रामकृष्ण हरी. तर बघा, आज आपण एक व्हिडिओ बनवत आहे की जे लोक नारळावर पाणी बघतायत, थोडंसं खाली घ्या, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर काय होते की काही लोक समजा जे पाण्याचे लोक आहेत किंवा काही घरीच पाणी बघतात, काही समजा जे लोक स्वतः नारळ फिरवून गावातल्या गावात पाणी बघतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण पाण्याल्यांना तर माहीतच असेल, परंतु काही लोक जे समजा जे शेतकरी आहे ते स्वतः बुवा पानडी भेटत नाही किंवा जे त्रस्त होऊन स्वतः बुवा स्वतःच नारळ फिरवायचा आणि बोर घ्यायचा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की पाण्याची चालू धार म्हणजे ज्यामध्ये पाणी आहे आणि जी कोरडी धार पाण्याची जी लाईन असते, समजा पाण्याची जमिनीमध्ये बहुतेक कोरड्या लाईनी जास्त असतात पाणी, म्हणजे त्यामध्ये पाणी असते परंतु ते वाहत नाही, अशासुद्धा असतात आणि काहीमध्ये पाणी नसते, ते सुद्धा नारळ दाखवते. तर चालू लाईन पाण्याची आणि ज्यामध्ये पाणीच नाही ती लाईन कशी ओळखायची, त्यासाठी आपण हा मुद्दाम व्हिडिओ बनवत आहे. तर नारळावर जे समजा आता शेतकऱ्यांना जर पाणी बघायचं असेल ते स्वतः म्हणजे नारळ तर कोणाच्या हातावर उभं राहत आहे, कोणाच्या नाही राहत, पण जास्तीत जास्त लोकांच्या हातावर नारळ उभं राहते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा आता नारळ दाखवा, नारळ दाखवा, नारळ घ्यायचं आहे, असं चालत जायचं आहे. ठीक आहे. आता आपण हे बघा, आता हे नारळ उलटं पडलं. उलटं पडलं म्हणजे आता काही लोक सांगतात की बुवा इथं आता खूप पाणी आहे. ठीक आहे. आता ही विहीर आहे, विहीर दाखवा. हां, या विहिरीला इकडून खूप मोठा झरा आहे, दाखव दाखव इकडे दाखव. तर एकूण असा खूप छान असं पाचच्या मोटरचं पाणी पडते त्या विहिरीमध्ये. पण आता हा झरा कोणता आहे इथून एवढ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा आता हा नारळ आता उलटा पडला, उलटा पडला म्हणजे खाली दाखवा, हा असं आहे, हाय इथं. आता हा नारळ दाखवा, नारळ उलटा पडला म्हणजे आता बहुतेक पाण्याचे लोक असो कोणी असो, कोणाला गावामध्ये पाणी बघणारे असो, ते काय म्हणतात की बुवा इथं खूप पाणी, खूप पाणी, परंतु तसं अजिबात नाही, कारण ही लाईन कोरडी आहे. तर मग आता पाण्याची लाईन कशी ओळखायची, तर बघा पाण्याची लाईन ओळखण्यासाठी आता ही झाली कोरडी लाईन.
नारळ उलटा पडत आहे, उलटा पडत आहे, हातावर थांबत नाही. यासाठी लोक काय करतात की बुवा खूप पाणी आहे, खूप पाणी आहे असं सांगून मग काय होते की बुवा तिथे तुम्ही ड्रिलिंग मारता, ड्रिलिंग मारली, बोर घेतला, परंतु तो जातो कोरडा. तर मग आता पाण्याची लाईन, तर तुम्ही थोडे समोर या. आता पाण्याची लाईन कशी ओळखायची, तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे ना. तर बघा, ही झाली कोरडी लाईन. तर आता पाण्याची लाईन दाखवतो तुम्हाला. ही आहे, हे पण उलटा पडला, ठीक आहे, पण यामध्ये पाणी आहे. याचं कारण म्हणजे नारळ सरळ उभा राहिला. पाण्याच्या लाईनमध्ये नारळ सरळ उभा राहतो. त्याला तुम्ही आडवं जरी टाकण्याचा प्रयत्न केला तरी तो पुन्हा सरळ होतो. आणि पाणी ओळखायचं कसं, त्या लाईनमध्ये पाणीच आहे असं कसं ओळखायचं? आता हे बघा, उभा राहायला, उभा राहायला त्या लाईनवर चालत जायचं. 1, 2, 3, 4, 5 असं तुम्ही पावलानं चालत जायचं. हा नारळ खाली नाही पडला तर असं 100% समजा पाणी तुम्हाला हमखास मिळणार. आणि आता कोरड्या लाईनवर नारळ बघा ना, आता ही कोरडी लाईन आहे, नारळ तर उलटा पडला, पण आता या या लाईनवर चालत जाताना काय होते बघा. आता हा आता हा पण उभा राहिला बघा, 1, 2, 3 पडला खाली. आता इकून चालत जायचं त्यानं, हातावर थांबत नाही नारळ. पण आता लोकांना वाटतं बुवा यात खूप पाणी, पण तसं नसतं, बिलकुल नाही. तर काय असते हे बघा, 1, 2, हे पडला खाली. म्हणजे याचा अर्थ या लाईनमध्ये पाणी नाही. अशा लाईन जमिनीमध्ये चकवा देणाऱ्या खूप असतात, खूप. तर जे लोक नारळावर पाणी बघतात, घरगुती बघतात, पाण्याडी असो, तर त्यांनी हे लक्षात घ्यायचं की चालू लाईन आणि बंद लाईन यामध्ये काय फरक आहे. ठीक आहे. आता आम्ही स्वतः रॉडचा उपयोग करतो, नारळाचा उपयोग करतो आणि आम्ही पाणी चेक करतो. परंतु काही लोक समजा जे नारळावरच पाहतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे. रामकृष्ण हरी.